इयत्ता -तिसरी, विषय बालभारती. आम्ही गोष्ट पूर्ण करतो. वाचा. या ठिकाणी चित्र दिलेलं आहे पहा. चित्रामध्ये मुलं लगोरी हा खेळ खेळत आहेत. तर हा खेळ खेळत असताना घडलेला एक प्रसंग आहे, ते आपण पाहणार आहोत. रविवारची सुट्टी होती. संध्याकाळच्या कलत्या उन्हात मुले खेळायला बाहेर पडली. चांगला 10-12 जणांचा घोळका लगोरी खेळण्यासाठी जमला. रमा आणि शेखरने आपापले भिडू वाटून घेतले. दोन गट तयार झाले. शेखरच्या गटाने लगोरी रचली. रमाने चेंडू मारला आणि लगोरी फोडली. धाड! लगोऱ्या विखुरल्या. चेंडू उसळला आणि रमाच्या गटातले भिडू पळू लागले. शेखरने चेंडू पकडला आणि नजमाकडे फेकला. तिने चपळाईने चेंडू झेलला आणि नेम धरून राजेशच्या दिशेने भिरकावला, त्याला बाद करण्यासाठी. राजेश खाली वाकला आणि चेंडू थेट मैदानाबाहेरच्या झाडीत गडप झाला. चेंडू झाडीत गेला की खेळ तात्पुरता थांबवायचा, असा त्यांचा नियम होता. रमा, शेखर, मंजू, नजमा, जयेश सगळेच तिकडे धावले. नजमा चेंडू घ्यायला झाडीत जाऊ लागली. इतक्यात जयेश ओरडला, "ए साप, तो बघ." तर एवढी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तर पुढे काय झाले असेल कल्पना करा आणि गोष्ट पूर्ण करा. तर तुम्हाला काय करायचं आहे? आता पुढे काय झालं असेल या गोष्टीमध्ये, पुढे नेमकं काय घडलेलं असेल, तर ते तुमच्या कल्पनेने तुम्हाला लिहून काढायचं आहे. तर पुढे काय झाले असेल ही गोष्ट कल्पना करून या ठिकाणी एका मुलांनी तयार केलेली आहे, ते आपण पाहूया. सगळेजण एकत्र जमा झाले. साप बघून जो तो भीतीने थरथर कापत होता. इतक्यात चपळाईने साप नागमोडी वळणे घेत वारुळात जाऊन लपला. कोणाला काहीच सुचेना. मुलांचा गलका ऐकून काही मोठे माणसेही जमा झाली. इतक्यात शेखरला एक युक्ती सुचली. त्याने एका माणसाला विचारले, "काका, तुमच्याकडे मोबाईल आहे का? बाबांचा नंबर लावा ना. शेखरने बाबांचा नंबर सांगितला. काकांनी नंबर लावला. नमस्कार, तुमचा मुलगा तुमच्याशी बोलू इच्छितोय. काकांनी मोबाईल शेखरकडे दिला. शेखर बाबांना म्हणाला, बाबा, आम्ही खेळत असताना एक साप झाडीत पाहिला. तो वारुळात लपलाय. तुमचा एक मित्र सर्पमित्र आहे ना, त्यांना तातडीने पाठवाल का? थोड्या वेळाने सर्पमित्र काका आले. त्यांनी अलगद साप बाहेर काढला. मुले कुतूहलाने सापाचे निरीक्षण करत होती. सगळ्यांनी निश्वास टाकला. शेखरच्या प्रसंगावधानामुळेच दुर्घटना टळली. तर अशा पद्धतीने ही गोष्ट पूर्ण करण्यात आली. तुम्ही सुद्धा ही गोष्ट तुमच्या पद्धतीने, तुमच्या कल्पनेने ही गोष्ट पूर्ण करू शकता. तर सर्वांनी ही गोष्ट पूर्ण करायची आहे. स्वतः तुमच्या कल्पनेने हे गोष्ट पूर्ण करा.